भारतीय समाजात कुटुंब ही केवळ नाती जोडणी नाही, तर परस्पर आधार, प्रेम आणि सहकार्य यांचा गाभा मानले जाते. त्यामुळे देशात घटस्फोटाचे प्रमाण अवघे 1.1% असले तरी महाराष्ट्रात मात्र ही परिस्थिती चिंताजनक बनली आहे. राज्यात घटस्फोटाचे प्रमाण थेट 18.7%वर पोहोचल्याने कौटुंबिक सलोख्याला मोठा धक्का बसल्याची भावना व्यक्त केली जाते. विशेषतः मुंबई, पुणे, नागपूर यांसारख्या महानगरांमध्ये हे प्रमाण 30%वर गेले असून 18 ते 44 वयोगटातील 78% लोकांमध्ये घटस्फोट जास्त असल्याचे समोर आले आहे. काम करणाऱ्या दाम्पत्यांमध्येही नातेसंबंध ताणले जात असून घटस्फोटासाठी पुढाकार घेणाऱ्यांमध्ये 56.2% पुरुष आणि 43.8% महिलांचा समावेश आहे. देशभरातील इतर राज्यांशी तुलना केली तरी महाराष्ट्राची स्थिती अधिक गंभीर असल्याचं जाणवतं. घटस्फोटांचे सर्वाधिक प्रमाण असलेल्या 10 राज्यांमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असून त्यानंतर कर्नाटक 11.7%, उत्तर प्रदेश 8.8%, पश्चिम बंगाल 8.2%, दिल्ली 7.7%, तमिळनाडू 7.1%, तेलंगणा 6.7%, केरळ 6.6%, बिहार 3.2% आणि मध्य प्रदेश 3% अशी त्याची पुढची यादी आहे.